Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
मानवत येथे होणाऱ्या विभागीय हँडबॉल स्पर्धेसाठी ARTM English school सेनगावच्या 17 वर्षातील मुलांच्या संघाने घवघवीत यश संपादन केले आहे. त्यांची निवड विभागीय स्पर्धेसाठी झाली असून सदरील संघात कर्णधार योगेश दळवी, उपकर्णधार कौशल्य व्यास, करण दळवी, सुपी शेख, समर्थ होडबे, गणेश सोनटक्के, ओंकार टाले, प्रथमेश बांगर, हर्षवर्धन देशमुख, वैभव जांगीड, आयुष तोष्णीवाल, समर्थ पवार, अब्दुल पठाण या खेळाडूंचा समावेश होता. या खेळाडूंना क्रीडा विभाग प्रमुख संतोष शिंदे, अमोल घुगे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल गजानन शिक्षण प्रसारण मंडळाचे अध्यक्ष माननीय ब्रिज गोपालजी तोष्णीवाल, ARTM English school सेनगावचे संचालक पंकजजी तोष्णीवाल, प्राचार्य प्रवीण कापसे, सर्व पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.